Welcome to Rashmi's rasoi. दिवाळीसाठी स्पेशल आज मी तुम्हाला अगदी मोजकेच इन्ग्रेडियंट्स यूज करून Instant Kalakand कसं बनवायचं ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण लक्ष्मीपूजनासाठी घरच्या घरी इन्स्टंट असं पनीर वापरून Kalakand बनवणार आहोत. त्यासाठी मी 200 ग्राम हे मलाई पनीर घेतलं आहे. अर्धा वाटी दूध वापरणार आहोत. 125 ग्राम्स आपण हे कंडेन्स मिल्क किंवा मिल्कमेड वापरणार आहोत. चमचाभर तूप, 2 चमचे मिल्क पावडर, अर्धा चमचा वेलची पूड आणि गार्निशिंगसाठी हे पिस्ता घेतले आहेत. हा आपण ट्रे घेतला आहे. तुम्ही ताटात पण हे Kalakand सेट करू शकता, पण मी हे ट्रे घेतला आहे आणि हा बटर पेपर वापरणार आहोत, म्हणजे Kalakand अगदी इझिली निघतो. तर चला मग रेसिपी करायला सुरुवात करूया. Kalakand बनवायला सुरुवात करण्या अगोदर सर्वात आधी आपण ह्या ट्रेला ग्रीस करून घेणार आहोत. कधी कोणताही गोडाचा पदार्थ केला ना का त्याला ना आपण तुपानीच ग्रीस करायचं आहे. हे थोडं तूप घेतलं आहे, व्यवस्थित तुपाने आपण ह्या ट्रेला ग्रीस करून घेऊया. खाली पण असं ट्रेला तूप लावून घेतलं ना का इझिली Kalakand काढताना तो बटर पेपर आहे ना तो निघतो. आता हा बटर पेपर मी ह्याच्यात सेट करते. ह्याला पण आतून आपण तुपाने ग्रीस करून घेऊया. आता तुपाने ग्रीस करून झाल्यावर हा ट्रे बाजूला ठेवणार आहोत. सर्वात आधी हा पनीर आहे ना आपण ग्रेट करून घेणार आहोत. ज्याच्याने आपण चीज वगैरे खिसतो ना त्याच ग्रेटरने असा हा ग्रेट करून घ्यायचा आहे. तुम्ही हाताने देखील क्रम्बल करू शकता, पण ग्रेट करून घेतलं का गुठळ्या राहत नाहीत. अशा पद्धतीने सर्व पनीर मी ग्रेट करून घेते. हे बघा, पूर्ण पनीर आपण ग्रेट करून घेतलं आहे. आता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. Instant पनीर Kalakand बनवण्याकरता गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे. सर्वात आधी ह्याच्यामध्ये आपण अर्धा कप दूध घेणार आहोत. दूध व्यवस्थित गरम करून घ्यायचंय.
हे बघा, दुधाला पण छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम लोवर करून घेते आणि हा पनीर मी ह्याच्यात ॲड करते. पूर्ण ग्रेट केलेला पनीर आपण हळूहळू करून ह्या दुधामध्ये ॲड करूया. कधी पण आपण घाईवर असलो आणि नॉर्मली ना पनीर वगैरे मी घरात आणून ठेवते, तो पॅकवाला पनीर तुम्ही वापरलात तरी चालेल, फक्त मलाई पनीर आणत जा Kalakand बनवण्यासाठी. आता गॅसची फ्लेम मी मीडियमवर ठेवते आणि दुधामध्ये पनीर छान आपण 1-2 मिनिटासाठी शिजवून घेऊया. 2 मिनिटं झाले आहे, दुधामध्ये पनीर छान आपण एकजीव करून घेतला आहे. आता हे 125 ग्राम आपण मिल्कमेड किंवा कंडेन्स मिल्क ह्याच्यात ॲड करणार आहोत. वाटीनी मोजलत ना तर अर्धा वाटी होतं 125 ग्राम आपलं मिल्कमेड. आणि हल्ली तर तुम्हाला माहिती आहे का, हे बघा, पहिला तरी आपल्याला टीन घ्यायला लागायचा, आता हे असे पाऊच मिळतात, त्यामुळे इझिली ते अवेलेबल असतात कुठेही. आता हे मिल्कमेड आणि पनीर पण छान एकत्र करून घेऊया. जवळपास 1 मिनिटासाठी तरी मीडियम फ्लेमवर हे व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचंय. मिनिटभर झाला आहे, मिल्कमेड, दूध आणि पनीर छान आपण एकजीव करून घेतलं आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम लो टू मीडियमवरच ठेवायची आहे. 2 चमचे आता मी ह्याच्यात मिल्क पावडर ॲड करते. नंतर 1 चमचा आपण तूप ॲड करणार आहोत. व्यवस्थित आता एकजीव करून घेऊया आणि थोडंसं घट्ट होईपर्यंत लो टू मीडियम फ्लेमवर याला आपण शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लक्षात ठेवा, लो टू मीडियमवरच ठेवायची आहे, म्हणजे जास्त ना ह्याचा कलर चेंज होत नाही. 4 ते 5 मिनिटं झालेत, मीडियम फ्लेमवर आपण हे कलाकंदचं बॅटर हे बघा असं व्यवस्थित तयार करून घेतलं आहे. असा थोडा घट्टपणा आला ना म्हणजे हे बघा पॅनला चिटकत नसेल, त्याचवेळी गॅसची फ्लेम आपण स्विच ऑफ करणार आहोत. खूप जास्त शिजवायचं पण नाही, नाहीतर तेवढा मऊसूत अगदी दुकानासारखा आपला Kalakand तयार होणार नाही. आता या स्टेजला मी गॅसची फ्लेम स्विच ऑफ केली आहे. अर्धा चमचा वेलची पूड ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घेते आणि हे सेट करण्याकरता आपण पॅन तर ऑलरेडी तयारच ठेवला आहे.
चला आता हा आपण काढून घेऊया. आता ग्रीस केलेल्या ह्या पॅनमध्ये आपण हे बॅटर काढून घेऊया. व्यवस्थित सेट करून घेते मी. स्पॅच्युलानी आपण ह्याला असं दाबून घ्यायचं आहे आणि लक्षात ठेवा, खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, व्यवस्थित पीसेस कट होतील ना असं आपण हे प्रेस करून घेणार आहोत. हा सेट करून झाला का आपण ह्याच्यावर हे पिस्ताचे काप आहेत ना असे स्प्रिंकल करून घेऊया. हे बघा, पिस्ता ह्याच्यावर स्प्रिंकल केला का स्पॅच्युलानी आपण ह्याला व्यवस्थित दाबून घ्यायचं, म्हणजे पिस्ता पण त्याच्याबरोबर छान सेट होईल. आता आपण हे सेट करण्याकरता एक अर्ध्या पाऊण तासासाठी तरी तुम्ही बाहेरच ठेवू शकता. बाहेर ठेवायचं असेल ना तर नॉर्मली असंच ठेवून द्या आणि जर फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तर थोडंसं ह्याचं टेम्परेचर म्हणजे थोडं गरम ह्याचं कमीपणा आला का आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. हे मी आता बाहेरच ठेवणार आहे. थोडं सेट झालं का आपण हे काढून घेऊया. जवळपास अर्धा ते पाऊण तास झाला आहे. आपण हे Kalakand सेट करण्याकरता ठेवलं होतं, आता काढून घेऊया. जर तुम्ही घाईवर असाल ना तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात तरी चालेल. हे बघा, तूप लावल्यामुळे खाली हे बघा किती इझिली हे निघाले. आता हा ट्रे बाजूला ठेवते. किती सुंदर असं आपलं हे Kalakand सेट झालं आहे. मी हा पिझ्झा कटर घेतला आहे, तुम्ही सुरी देखील वापरू शकता. आता आपण ह्याच्याने आपल्याला लहान मोठे जसे हवेत तसे ह्याचे पीसेस कट करून घेऊया. या पिझ्झा कटरला ना थोडंसं असं ना तूप लावून घ्यायचं. आता मी ह्याचे चौकोनी तुकडे करणार आहे.
हे बघा किती इझिली हे कट झालं आहे. मी एक काढून दाखवते तुम्हाला किती इझिली ह्या कटिंगनीच जो कटर आपण घेतला त्यांनीच निघालाय. अगदी सुंदर दाणेदार असं आपलं हे Kalakand तयार झालं आहे. तयार झालेलं हे Kalakand आपण आता सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर असे तयार झालेले आपले हे कलाकंदचे पीसेस मी ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. बघता क्षणी तुम्हाला असं वाटेल का आपण बाजारातनच मिठाईच्या दुकानातनं हे विकत घेतले आहेत. एवढे सॉफ्ट आणि सुंदर असे तयार झाले आहेत की तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या कलाकंदची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की या दिवाळीत किंवा कोणत्याही सणाला इन्स्टंट असे हे Kalakand घरच्या घरी तयार करू शकता. आणि जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या कलाकंदचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही एकदा तरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे Kalakand कसे झाले ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या कलाकंदचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.